या हल्ल्यासाठी नियुक्त केलेल्या दहा दहशतवाद्यांनी अत्यंत गुप्तपणे आणि नियोजनबद्ध पद्धतीने आपला प्रवास सुरू केला. त्यांनी पाकिस्तानच्या कराची इथून समुद्रमार्गाने भारतीय हद्दीत प्रवेश केला. वाटेत त्यांनी कुबेर नावाच्या भारतीय मासेमारी जहाजाचे अपहरण केले, त्यावरच्या खलाशांना आणि कप्तानाला ठार केले आणि त्याच जहाजातून ते गुजरातच्या किनाऱ्यावर पोचले. तिथे त्यांनी पांढरा झेंडा फडकवून भारतीय तटरक्षक दलाच्या अधिकाऱ्यांना फसवलं. क्रूरतेचा कळस गाठत त्यांनी कुबेरच्या कप्तानाला मारून एका तटरक्षक अधिकाऱ्यालाही गोळी घालून अखेर सव्वीस नोव्हेंबरच्या संध्याकाळी मुंबईच्या किनारी धडक दिली. रात्री नऊ वाजून वीस मिनिटांच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजेच C S M T railway स्टेशनवर अंधाधुंद गोळीबार करत त्यांनी आपल्या रक्तरंजित मिशनला सुरुवात केली. एकामागून एक मुंबईतील अत्यंत प्रतिष्ठित आणि गजबजलेल्या बारा ठिकाणी त्यांनी हल्ले केले. या हल्ल्याच्या प्रमुख लक्ष्यांमध्ये ताजमहल पॅलेस हॉटेल आणि tower, hotel Oberoi Trident, Chhatrapati Shivaji Maharaj terminus म्हणजेच C S M T, Nariman house म्हणजे चबाड हाऊस, लिओपोल्ड कॅफे आणि कामा हॉस्पिटल यांचा समावेश होता. प्रत्येक ठिकाणी दहशतवाद्यांनी निर्दयीपणे गोळीबार केला आणि हातबॉम्ब फेकले. पुढील update जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.